कल्याण लोकसभा क्षेत्रातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांची बैठक दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी रविवारी सायंकाळी 6 वाजता पाटीदारी भवन व्यंकटेश पेट्रोल पंपाजवळ दावडी डोंबिवली पूर्व येथे महत्त्वाची बैठक आयोजित केली होती.
ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ झाला आणि मग दिल्लीवाल्यांनी यांचे कान पिळवटले. एक फूल दोन हाफ असताना सुद्धा एवढी अधोगती कशी झाली?
त्यानिमित्ताने शिवसेना नेते तथा शिवसेनेचे सचिव माजी खासदार श्री विनायकजी राऊत साहेब आणि शिवसेना उपनेते कल्याण लोकसभेचे संपर्क प्रमुख माननीय श्री गुरुनाथजी खोत साहेब, शिवसेना उपनेते श्री विजय कदम कोकण समन्वयक यांची मार्गदर्शनाखाली महत्त्वाची बैठक आयोजित केली होती.
आणि मग त्यांनी वेगवेगळ्या खोट्या नाट्या चाली खेळून, घपला करून, फसवून त्या विधानसभेला सामोरं जाण्याचा.
त्यानिमित्ताने सौ वैशालीताई देरेकर, सौ मृणालीताई यज्ञेश्वरी, श्री सुभाष भोईरे, श्री दीपेश म्हात्रे, श्री धनंजय बोडारे, श्री राजेश वानखेडे आणि इतर मान्यवर स्टेजवर उपस्थित होते. या मेळाव्यात शिवसेने नेते तथा शिवसेनेचे सचिव माजी खासदार श्री विनायकजी राऊत साहेब यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून सभेला सुरुवात केली. त्यात त्यांनी सर्व पदाधिकारी यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या मेळाव्यासाठी कळवा, मुंब्रा, दिवा, डोंबिवली येथील सर्व विधानसभेतील जिल्हा संघटिका, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, महिला उपजिल्हा संघटिका, माननीय नगरसेवक, उपशहर प्रमुख, उपशहर संघटिका, विभाग प्रमुख, विभाग संघटिका, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला शाखा संघटिका आणि युवसेना शहर संघटक, शाखा अधिकारी यांनी उपस्थित दर्शवली. Ajinkya Maharashtra news सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश तळवी.